नमस्कार, मी उज्ज्वला, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये गोड शंकरपाळी कशी बनवायची ही रेसिपी बघणार आहे. अनेकदा काय होतं, पिठी साखर जास्त झाली तर शंकरपाळी टणक होते, मोहन आपण यामध्ये जास्त घातलं तर शंकरपाळी तेल पिते किंवा तळतानाच तेलामध्ये विरघळली जाते किंवा सगळं प्रमाणात घेतलं तर शंकरपाळी कडक होते, खुसखुशीत होत नाही. आज आपण परफेक्ट रेसिपी बघणार आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. इथे अर्धा किलो मैदा घेतलेला आहे, पण इथे वाटीने आपल्याला मोजून घ्यायचं. ज्या वाटीने आपण पिठी साखर घेतलेली त्या वाटीने मी इथे 4 वाट्या एवढं आपण मैदा भरलेला माझा अर्धा किलोचा. त्यानंतर ना त्याच वाटीने अर्धी वाटी आपल्याला इथे बेसन पीठ, अर्धी वाटी आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे, अर्धी वाटी आपल्याला कोकोनट पावडर घ्यायची आहे, 1 वाटी आपल्याला तूप घ्यायचं आहे आणि 4 वाट्यांसाठी 1 वाटी आपल्याला पिठी साखर घ्यायचं आहे. चिमूटभर मीठ घ्यायचं आहे आणि अर्धा चमचा आपल्याला इथे घ्यायचे विलायची पावडर. आता जर तुम्ही 4 वाट्या तुमचं एवढं अर्धा किलोमध्ये जर 4 वाट्या एवढं जर तुमचं मैदा भरला असेल तर 4 वाट्यांसाठी त्याच वाटीने मोजून 1 वाटी आपल्याला पिठी साखर आणि 1 वाटी तूप हे प्रमाण तुम्ही लक्षात ठेवायचं. मग त्यानंतर ना तुम्ही यामध्ये तुम्हाला रवा घालायचा असेल तर तुम्ही रवा घालू शकता, नाही घातला तरी चालेल. बेसन पीठ तुम्हाला यामध्ये घालायचं असेल तर घालू शकता, नाही घातलं तरी चालेल. कोकोनट पावडर तुम्हाला यामध्ये घालायची असेल तर तुम्ही घालू शकता, नाही घातलं तरी चालेल. पण हे सगळं साहित्य जर तुम्ही थोडं थोडं घातलं तर अगदी तुम्ही मोहन यामध्ये 2-3 चमचे गरम करून घातलं तरी पण तुमची शंकरपाळी ना खुसखुशीत होणार आहे, तेलकट अजिबात होणार नाही. आता इथे मी पाण्यामध्ये किंवा दुधामध्ये पिठी साखर खलवली नाही आहे, डायरेक्ट मी पिठामध्येच खलवलेली. बेसन पीठ, रवा आणि मैदा चाळून घ्यायचा म्हणजे पीठ मोकळं सुटसुटीत होते. विलायची पावडर, चिमूटभर मीठ घालायचं आहे. लक्षात ठेवा, गोड शंकरपाळी करताना मीठ अगदी जपून घालायचं आहे. जर थोडं तरी तुमच्याकडून जास्त मीठ झालं तरी तुमची शंकरपाळी खारट लागणार आहे आणि मग ती तेलसुद्धा पिते, हे लक्षात ठेवायचं. तर इथे तुम्ही बघू शकताय मोहन एकदम कडकडीत करून आपल्याला पिठावरती घालायचं आणि पिठाला चांगलं चोळून घ्यायचं. चोळून घेतल्याच्या नंतर ना पिठाचं चांगलं असं मुटकं बनलं पाहिजे, हातामध्ये गोळा बनला पाहिजे, असं आपल्याला मोहन इथे बनवून घ्यायचं. आता इथे मी दुधाचा वापर केलेला नाही आहे, पण तुम्हाला जर दूध घालायचं असेल तर तुम्ही इथे दूधसुद्धा घालू शकता. पाणी वापरलेले, साधंसं पाणी वापरलेले. पाणी घालून आपल्याला घट्टसर असा याचा गोळा मळून घ्यायचा आहे. पातळ सैलसर अजिबात मळायचा नाही आहे.
घट्टसर गोळा मळून घ्यायचा आणि 10 मिनटं आपल्याला हा गोळा झाकून ठेवायचा पीठ मुरण्यासाठी. म्हणजे पीठ थोडंसं भिजलं गेलं की शंकरपाळीसुद्धा चांगली खुसखुशीत बनते. आता इथे बघू शकता पीठ मळलं, परत इथे पीठ भिजायला ठेवलं होतं, परत पीठ अजिबात मळायचं नाही. शंकरपाळीचं पिठाला जास्त मसाज करायचा नाही, टेचायचं नाही, रगडून रगडून मळायचं सुद्धा नाही, एवढं हे लक्षात तुम्ही इथे ठेवायचं. 2 गोळे मी समान इथे करून घेतलेले, मोठे मोठे गोळे मी समान करून घेतलेले 2. आता इथे आपल्याला चपाती लाटून घ्यायची. चपाती किती लाटायची आहे तर अर्धा इंचापेक्षा थोडीशी तिला आपल्याला कमी जाड लाटायची, म्हणजे अर्धा इंचापेक्षा किंवा अर्धा इंच इतकी तुम्ही ही जाड लाटली तरी चालू शकते. आणि लाटताना सगळीकडून सारखी लाटून घ्यायची. गोड शंकरपाळीची चपाती नेहमी आपल्याला थोडीशी ती जाड ठेवायची असते. इतकी पण जाड ठेवू नका की तळायला खूप वेळ लागू शकतो. नंतर ना आपल्याला याच्या शंकरपाळ्या करून घ्यायच्या. दुसरी गोष्ट लक्षात ठेवायची, शंकरपाळी करताना मीडियम साईजची तिला कट करायची आहे आणि चौकोनी आकारातच आपल्याला हिला कट करून घ्यायची आहे. तर या पद्धतीने मी इथे शंकरपाळी कट करून घेते. शंकरपाळी कट करून झाली की आपल्याला लगेच तळायला घ्यायच्या. आता इथे जर तुम्ही असं करायचं नाही आहे की शंकरपाळी करून एखाद्या ताटामध्ये ठेवायची आणि बनवून जरी ठेवली तुम्ही तर वरनं एखादा कोरडा कपडा झाकून ठेवा, जेणेकरून पीठ सुकणार नाही. तर इथे तुम्ही बघू शकताय की मी शंकरपाळी किती जाडीची बनवलेली आहे. त्यानंतर ना तळताना कोणती काळजी घ्यायची आहे तर तळताना तेलामध्ये शंकरपाळ्या थोड्याशा जास्त घालायच्या. गॅस सुरुवातीला जेव्हा आपण तेलामध्ये शंकरपाळी घालणार आहे तेव्हा थोडासा गॅस मोठा ठेवायचा अर्धा मिनिटभर, आणि शंकरपाळी तळून घातली की गॅस आपल्याला मीडियम करायचा. आणि मीडियम गॅसवरती शंकरपाळी तळताना सारखी सारखी हलवायची नाही. हलवायची असेल तर काट्याचा चमचा घ्यायचा, काट्याच्या चमच्याने तिला हलवायची, म्हणजे ती तुटणार नाही, फुटणार नाही, विरघळणार नाही. कारण आपण मोहन घातलेलं असतं त्यामुळे गरम तेलामध्ये गेलं की तूप जे असतं ते वितळलं जातं आणि मग पीठ एखादबारीला विरघळण्याची शक्यता असते. तर या पद्धतीने तुम्ही इथे बघू शकता आपण इथे शंकरपाळी तळून घेतलेली आहे. लेअरसारखी अशी मधोमध तिला एक भेग जाते, सहज असा तिचा भुगा होतो. इथे तुम्ही बघू शकता बिस्किटासारखा छान भुगा झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपली